दिनांक 5 ऑक्टोबर 2025, न्यू डायट सिस्टम NDS एक दिवसीय शिबिर, श्री क्षेत्र देहू. ब्रेकफास्ट, दुपारचा अमृत ज्यूस. दुसरा राऊंड आहे, दुसरा राऊंड आहे, पहिलाच राऊंड. आवडला का ज्यूस? चांगला आहे. असं नाही ना की नाक बंद करायचे, डोळे बंद करायचे, प्यायचे. येतो येतो. हा, चमकले पाहिजे, यूट्यूबवर गेले पाहिजे. सर, कुठून आले सर तुम्ही? नारायणगाव. अरे वा वा. विठ्ठल विठ्ठल थोरात, श्री विठ्ठल थोरातांची गँग आहे का? अच्छा, आहे ना. विठ्ठल सरांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सुरुवातीच्याच काळामध्ये 38 लोक घेऊन आले होते पहिल्यांदाच आणि आज जवळपास तुमचे 30 एक लोक तरी असतील, 28 30. ओके.
त्यांचं कौतुक केलं तर परत 50 आणतील.
<laughs> सेवेचं काम करतात सर. इथं आणणं एवढं सोपं नाहीये, इथं येणं एवढं सोपं नाहीये, तुमच्या लक्षात येईल.